विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हिंगोलीच्या कळमनुरी विधानसभेमध्ये अ, प्रहारचा जे आहे ते शेतकरी मेळावा आयोजित केला आहे आणि या मेळाव्याला संबोधित करण्यासाठी प्रहारचे सर्वस्व श्री अ, bachau bhau कडू या ठिकाणी दाखल झाले आहेत. भाऊ, काय मेळाव्याला सुरुवात होणार आहे आजपासून? मराठवाड्यातून सुरुवात आहे का?
नाही, मराठवाडा आम्ही आता लातूरला सुरुवात केली, आता कळमनुरीला आहे. नऊ तारखेला संभाजीनगरला दोन ते तीन लाख लोकांचा मोर्चा शेतकरी शेतमजुरांच्या हक्काच्या लढाई आम्ही ल मोर्चा काढतो आहे. त्याला पण लोक येणार आहे. आज त्याची सुरुवात, त्या निमित्तानं आम्ही इथं आलो आहे.
एकीकडे तुम्ही मोर्चे काढता तर दुसरीकडे चर्चा आहे की अ, तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्न सुरू आहेत का ह्या मोर्चेच्या माध्यमातून? काय नेमकं?
तिसरी आघाडी नाही, हम आमची शेतकरी शेतमजुराची आघाडी आहे. तर जर तर पंचवीस तीसही मागण्या आमच्या मंजूर केल्या तर आम्ही लढणारच नाही, मग आमची गरज काय आहे? नाही केल्या तर फिर लढेंगे. शेतकऱ्याचं काय होतं आहे, कोणी धर्मासाठी कोणी जातीसाठी लढतं आहे, मग शेतकरी शेतमजुरासाठी कोण लढणार आहे? जो कष्टकरी काम करूया त्याच्यासाठी लढण्याची भूमिका आम्ही ठेवतो आहे आणि त्यासाठी एक लढा उभारला गेला पाहिजे, किमान ते चर्चेला तरी असलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी ही प्रयत्न आम्ही करतो आहे.
तुम्ही जर तर म्हणलात मग त्या पंचवीस जागांची चाचपणी करणं सुरू आहे.
सुरू आहे ना, आम्ही चुरतो आहे बऱ्याच ठिकाणी. दोन उमेदवार तर आम्ही जाहीर केले.
अ, सरकारकडे काय मागण्या आहेत नेमक्या आपल्या मत?
एक तर संपूर्ण कर्जमाफी द्यायला पाहिजे. कर्जमाफी देऊन दोन वर्ष मुद्दल आणि व्याजामध्ये पन्नास टक्के सवलत द्यायला पाहिजे. पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं एम आर एच एसमध्ये होणं गरजेचं आहे, कारण भाव भेटत नाही आणि भाव भेटत नसेल तर मजुरीचा खर्च कसा कमी करता येईल ही मागणी केली तर ते पूर्ण होऊ शकतं. दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना, घरकुलाला पाच ते पाच लाख रुपये देता कसे देता येईल. आणि कष्ट करण्या करणाऱ्यांसाठी मग मजूर असेल शेतातला, कामावर एम आर एच एसचा मजूर असेल, जो सडकावर काम करतं, बिल्डिंग बनवतं आहे, हे सगळे जे काम करणारे घटक आहे, जे चालक आहे, या सगळ्यांसाठी एक श्रमा कष्ट करणाऱ्या लोकांसाठी योजना योजना प्रॉपर आणावी. पैसे नसेल तर राज्यपालाचा बंगला विकावा. चाळीस एकरात राज्यपालाची गरज नाही, त्याची किती हात पाय मोठे आहे मला माहीत नाही, पण तो विकून दोन एक लाख एक लाख कोटी तर आरामशीर भेटेल.
तुम्ही आत्ताच बोलताना म्हणले की छत्रपती संभाजीनगर येथे तुमचा एक मेळावा पार पडणार आहे. नेमकं त्या मेळाव्यामध्ये मग तिसरी आघाडीची अ, ब-
मोर्चा आमचा आक्रोश मोर्चा आहे. आक्रोश मोर्चा झाल्यानंतर आम्ही सरकारसमोर त्या मोर्चाच्या माध्यमातून आमच्या मागण्या ठेवणार. त्या सरकारनं जर मान्य केल्या तर मग समोर जाऊ.
सरकारने मणिपूर व्हायला अ, शरद पवारांनी मणिपूर व्हायला हातभार लावू नये असं राज ठाकरे म्हणाले.
मला असं वाटते का मणिपूर का होईल किंवा त्यांना का भीती वाटते मला माहीत नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये मला वाटतं शेकडो संत इथे आहे. तीस किलोमीटर गेलं का इथे संताची वाणी बदलतं, त्याचे अभंग बदलतं. आणि छत्रपती शिवरायांनी केलेला इतिहास असन, बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्यादेवी होळकरांनी या महाराष्ट्राला घडवलं आहे. मणिपूर आणि महाराष्ट्र हे फार वेगवेगळी गोष्ट आहे. त्यांना दोघांनी कोणी अशी चर्चा करू नये. महाराष्ट्र मणिपूर आम्ही असा प्रयत्न केला पाहिजे का महाराष्ट्रासारखं मणिपूर कसं होईल याच्यासाठी समोर आलो पाहिजे.
बरं, राज ठाकरे असंही बोलताना म्हणले की राजकारणातले देवेंद्र फडणवीस एक कच्चं लिंबू आहेत.
आता ते त्यांना आलेला अनुभव असेल, कच्चं निंबू मी पाहिलं नाही, कच्चं निंबू कसं असतं मलाही माहीत नाही. कोणाला माहीत आहे का रे कच्चं निंबू कसं असतं? <laughs> म्हणजे त्याचा अनुभव मला नाही आहे.
महाराष्ट्रासह त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये जास्त जातीयवाद चालला आहे, ह्या जातीयवादाकडे थांबवण्यासाठी आपले काय प्रयत्न असणार?
आम्ही त्याच्यासाठी हा अजेंडा घेऊन चाललो आहे का झेंड्याचा कलर कोणताही असू दे, जो झेंडा पकडतोय तो कोणत्या विचारांसाठी पकडतोय. छत्रपती शिवरायानं जेव्हा स्वराज्य निर्माण केलं किंवा शहा शहाजीराजांनी त्यांच्या वडिलांनी त्यांनी स्वराज्य नाव दिलं, मग ते स्वराज्य कोणासाठी असलं पाहिजे? तर रयतेसाठी असलं पाहिजे. जेव्हा मोघलांकडून हार झाली आणि तहामध्ये तीनशे ऐंशी किल्ले किल्ल्यापैकी काही वीस पंचवीस किल्ले द्यावं लागले, तेव्हा जिजाऊनच छत्रपतींना सांगितलं का राज्य सगळं गेलं तरी चालेल, किल्ले आज आणि उद्या उभारता येईल, पण रयत रयतेला त्रास होता कामा नये, त्यासाठी जे जे वाटेल असेल ते ते करा. राज्य मोडीत निघाल तरी चालेल, पण माणसं जगणं महत्त्वाचे आहे आणि तोच आम्ही अजेंडा घेऊन जातो आहे.
विकास वृत्ती आणि वसुली वृत्ती अशा आशयाचं नागपूरमध्ये पोस्टर लावलं, भाग भाजपच्या कार्यकर्त्यांनी ते पोस्टर लावले आहेत. वसुली जे शब्द जे आहेत ते देशमुखांना लावले आहे आणि जे विकास जो शब्द आहे ते फडणवीसना लावले. या पोस्टरकडे आपण काय,
मला असं वाटते का ज्यांनी पोस्टर लावलं त्यांनी आत्मपरीक्षण करावं, ज्यां कोणासाठी लावलं त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ह्या सगळ्या भानगडीमध्ये महत्त्वाचे मुद्दे बाजूला ठेवून समृद्धी झाला पण पानंद रस्ते झाले का नाही हे खरं तर पोस्टर लागले पाहिजे. शहरातल्या लोकांना अडीच लाख आणि गावातल्या लोकांना एक का काय हे पोस्टर लागले पाहिजे. शहरातल्या लोकांना दीडशे लिटर पाणी, गावातल्या लोकांना पन्नास लिटर पाणी का हे पोस्टर लागायला पाहिजे. आम्ही महत्त्वाच्या मुद्द्यावर दूर घेऊन जात आहे. आमदाराचे पोट्टे मला वाटते प्रायव्हेट शाळेमध्ये आणि मतदाराचे पोरं आमच्या जिल्हा परिषदला का, मग जिल्हा परिषद शाळा प्रायव्हेटसारखी का करणार नाही, हे पोस्टर लागायला पाहिजे.
देवेंद्र फडणवीस लफंग्याची टोळी पोचत आहेत असं संजय राऊत म्हणाले.
संजयजी राऊत आहे, ते काही पण बोलू शकतं, त्यांच्यात ती ताकद आहे. त्यांना मला वाटते राजकारणातल्या जे काही प्रमुखपैकी बोलण्यामध्ये त्यांना त्यांनी दोघांनी माझं माझं असं मत आहे का आरोप केल्यापेक्षा काय करू शकतो ते फार महत्त्वाचं आहे. मी अधिक कोणावर आरोप करावं, त्यांनी अधिक कोणाला करावं, याच्यापेक्षा मला असं वाटतं का आरोप हा दिशाभूल करणारा प्रकार आहे. मी इथून शरद पवार साहेबांना करावं, देवेंद्रजींना करावं, तिकडे शिंदे साहेबांशी करावं, या आरोपात लोकांना असं व्यवस्थित रमवून ठेवायचं. गंजीपत्त्याचा गेम, जुगार आहे हे.
अरे जुगार में जनता फंस रही है, हे जुगार आम्ही करणार नाही. आम्ही शेतकऱ्यासाठी काय करावं हे नक्की सांगू.
एकीकडं तुम्ही म्हणताय तुमच्या तिसऱ्या आघाडीची चर्चा चालू आहे, तुम्ही म्हणताय तसं काही नाही, मात्र तुमची चर्चा तिसऱ्या आघाडीची बाहेर आल्यानंतर शरद पवार यांनी जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याची चर्चा आहे, भेट घेतलेली आहे, त्यांनी नेमकी भेट कशात आहे ते माहीत नाही, याच्यात कसं?
पवार साहेब भेट घेऊन काय करण आणि नंतर काय करण हे सगळ्यांना अनुभव आहे. त्याच्यानं त्यांच्या भेटीवर जास्त तुम्ही लक्ष दिलं तर अधिक नवीन प्रॉब्लेम उभा राहील.
मात्र त्यातल्या त्यात ह्या तिसऱ्या आघाडीची चर्चा आल्यानंतरच भेट झालेली.
असं काही नाही आहे, असं काय मला वाटतं असं काही चित्र नाही आहे. आणि नेमकी त्या चर्चेत काय अंदर त्या चार भिंतीच्या आतला आहे, हे जरतरमध्ये आपण बोलण्यात काही अर्थ नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न घेतो, जरांगे पाटील त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत, मागच्या काही महिन्यापासून ठाम आहेत, आजही ठाम आहेत, त्यांच्या भूमिकेबद्दल तुमची भूमिका काय असेल?
मला असं वाटतं का एकंदरीत जरांगे साहेबांनी जे काही मुद्दे मांडलेले आहे त्यावर आता एक नवीन राजकीय जे प पंचायत निर्माण झाली ते फार जाणीवपूर्वक निर्माण केलेली अशी अवस्था आहे. वास्तविक प्रश्न लहान होता पण तो एवढा वाढून मोठा केला गेला, राजकीय काही लोकांनी केलेला आहे. मला वाटतं त्यावर कुठेतरी पडदा घालणं फार महत्त्वाचं आहे. एकतर दहा टक्के काय होतं आहे का मराठ्यामधून आरक्षण जर कन्फर्म झालं आणि ते कोर्टात जर टिकलं तर मग ओबीसीमध्ये मराठ्याला जायची गरज नाही. पण प्रश्न एक नेहमीसाठी विचारत असतो का मराठा हा शेतकरी नाही, कुंभी नाही तर तो कोण आहे, हा मुळात प्रश्न आहे. त्याचं उत्तर आम्हाला येत नाही. ते उत्तर आलं तर याच्याला या प्रश्न
तुम्हाला काय वाटतं मग मराठा शेतकरी आहेत तुम्हाला काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं ते बघा ना. तुम्ही इथं सगळ्या गावखेड्यात फिरा, तो जो मराठा आहे तो शेती करते का पानठेल्याचा धंदा करते का आलू बोंडे विकते का अधिक काय करते ते एकदा तुम्हीच तपासा, सांगा सरकारला.
निश्चितच हे होते बच्चूभाऊ कडू. जे तिसरी आघाडीची चर्चा आहे त्या आघाडीवर ते बोलताना जर तरची भाषा केलेली आहे, नेमकं आता जर तरची भाषा पुढं काय येते हे बघणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी Ramesh Chendke, T V nine Marathi, Kalamnuri, Hingoli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.